आणि रामायणामधलं सर्वात श्रेष्ठ गोष्ट कुठली? रामायणामधली सर्वात श्रेष्ठ गोष्ट म्हणजे सुंदरकांड. वाल्मिकीने म्हणून त्याचं नावच म्हणजे सुंदरकांड ठेवलेलं आहे. रामायणातला सर्वात सुंदर भाग म्हणजे सुंदरकांड. त्या सुंदरकांडात कथा कोणाची आहे? त्या हनुमंताची कथा आहे. रामेश्वरम पासून त्याने उडी घेतली आणि तो लंकेमध्ये गेला. लंकेत सीतेला भेटला. सीतेचा शोकहरण त्याने केलं. म्हणून हनुमंताचं एक श्रेष्ठ नाव मानलं जातं, सीता शोक विनाशिनी. अशोकवनात बसलेली आहे सीता शोक करत. आमच्या कधीही डोक्यामध्ये शिरत नाही की रामायणात सीता शोक करत कशात बसलेली आहे? अशोकवनामध्ये. म्हणजे तिथे काहीतरी रहस्य असलं पाहिजे. आणि अशा त्या अशोकवनामध्ये शोक करत असलेल्या सीतेला अशोका करून हा हनुमंत परत उडी घेतो आणि रामचंद्राला येऊन भेटतो. इथपर्यंतची कथा म्हणजे सुंदरकांड.